हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. होळीच्या आठ दिवस अगोदर होलाष्टक आहे. आठ दिवस काय करावे, काय करू नये, कोणते शुभ कार्य करावे का, तर याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फाल्गुन अष्टमी ते फाल्गुन पौर्णिमेपर्यंत सतरा ते चोवीस मार्च होलाष्टक सुरू होणार आहे. होलाष्टकाच्या काळात काय केले पाहिजे आणि काय नाही तर हे जाणून घेऊया. यंदा चोवीस मार्च रोजी होळी साजरी केली जाणार आहे. होळीच्या अगोदर होलाष्टक सुरू होणार आहे. होळीच्या अगोदर आठ दिवस म्हणजे सतरा मार्चपासून होलाष्टक सुरू होणार आहे. होलाष्टकात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. होलाष्टक हा शब्द होळी आणि अष्टक असे दोन शब्द मिळून तयार झाला आहे. होलाष्टकाचा काळ हा अशुभ मानला जातो. फाल्गुन अष्टमी ते फाल्गुन पौर्णिमेपर्यंत पौर्णिमेपर्यंत होलाष्टक सुरू होणार आहे. होलाष्टकामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. होलाष्टकाचा काळ हा सुतकाचा काळ मानला जातो. या कालावधीत कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. होलाष्टकात भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली जाते. भक्ती आणि उपासनेच्या दिवशी हा काळ शुभ मानला जातो. विवाह, मुंज, नामकरण, वास्तुशांती, गृहप्रवेश असे शुभ कार्य केले जात नाही. होलाष्टकात शुभ कार्य करण्यास मनाई असली तरी पूजा, व्रत, उपासना करणे शुभ मानले जाते. होलाष्टकाचे वातावरण हे नकारात्मक असते. तसेच सर्व ग्रहांचा परिणाम नकारात्मक होतो. अष्टमीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहू असे हे सगळे ग्रह नकारात्मक असतात. या वातावरणाचा परिणाम व्यक्तीच्या विचार करण्याच्या क्षमतेवर होतो. यामुळे तुम्ही कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नये. या काळात शुभ कार्य केले जात नाही. ग्रहांच्या नकारात्मक प्रभावामुळे सहकार्य मिळत नाही. अशावेळी तुमचे काम बिघडू शकते. होलाष्टकात काय करू नये? होलाष्टकात कोणताही नवा व्यवसाय किंवा दुकान सुरू करू नये. कोणतीही नवीन वस्तू विकत घेऊ नये. विशेषतः सोने, चांदी देखील खरेदी केली जात नाही. तसेच होम हवन, यज्ञ करण्यास देखील मनाई आहे. होलाष्टकात काय करावे? धार्मिक मान्यतेनुसार होलाष्टकादरम्यान भगवान हनुमान, भगवान विष्णू आणि भगवान नरसिंह यांची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की पूजा केल्याने सर्व समस्या दूर होतात. तसेच होलाष्टकाच्या आठ दिवसांमध्ये व्यक्तीने सतत महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. होलाष्टकात काय करावे, काय करू नये याची संपूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.